नमस्कार मित्रांनो, गीता उपदेशात श्रीकृष्ण म्हणतात, अशा परिस्थितीत राग देखील बनतो एक चांगला गुण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वोत्तम असते. श्रीकृष्णांच्या अनमोल शिकवणुकीबद्दल आज आपण पाहूया. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या शिकवणुकीचे वर्णन आहे. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धाच्या वेळी दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता जीवनातील धर्म, कृती आणि प्रेमाचे धडे देते. श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती ही सर्वश्रेष्ठ असते. श्रीकृष्णांच्या अनमोल शिकवणुकीबद्दल जाणून घ्या. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्वकर्मणि. अर्थात तुमचा जन्म, तुमचा अधिकार फक्त तुमच्या कर्मावर आहे, तुमच्या कर्माच्या फळांवर कधीच नाही. तुमचा अधिकार फक्त तुमची कर्तव्ये पार पाडण्यातच आहे, फळांमध्ये कधीच नाही. म्हणून आपल्या कर्माच्या परिणामाचे कारण बनू नका आणि आपल्या निष्क्रियतेशी संलग्न होऊ नका. राग कधी पुण्य बनतो? श्रीकृष्ण म्हणतात की क्रोध हा धर्म आणि प्रतिष्ठेसाठी उपयोगी होतो तेव्हा तो पुण्य बनतो आणि जेव्हा धर्म आणि प्रतिष्ठा वाचवू शकत नाही तेव्हा सहिष्णुता पाप बनते. गीता म्हणते की माणूस नाही तर त्याची कृती चांगली किंवा वाईट आहे आणि त्याच्या कृतीनुसार त्याला समान फळ मिळते. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की दुसऱ्याच्या कर्तव्याचे पालन करण्यात भीती असते आणि स्वतःच्या धर्मात मरणे चांगले. म्हणजेच इतरांचे अनुकरण करण्यापेक्षा स्वतःचा धर्म ओळखला पाहिजे. इतरांचे अनुकरण केल्याने मनात भीती निर्माण होते. श्रीकृष्णांच्या मते भीती दूर करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे स्वतःचा धर्म ओळखून त्यात जगणे. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की दुसऱ्याच्या कर्तव्याचे पालन करण्यात भीती असते आणि स्वतःच्या धर्मात मरणे चांगले. म्हणजेच इतरांचे अनुकरण करण्यापेक्षा स्वतःचा धर्म ओळखला पाहिजे. गीतेच्या मते तुम्हाला काय हवे आहे ते काळजीपूर्वक समजून घ्या आणि ते साध्य करण्यासाठी तुमचे संपूर्ण आयुष्य वाहून घ्या. हा धर्म आहे. श्रीकृष्ण म्हणतात की शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. ही वस्तुस्थिती कळल्यानंतरही माणसाला आपल्या नश्वर शरीराचा अभिमान वाटतो जो निरुपयोगी आहे. शरीराचा अभिमान न बाळगता माणसाने सत्याचा स्वीकार करावा.
तुम्ही आनंदी आहात की दुःखी दोन्ही तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहाल. जर तुम्ही नकारात्मक विचार आणाल तर तुम्ही दुःखी व्हाल. विचार हे प्रत्येक माणसाचे शत्रू आणि मित्र असतात. कोणासोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना कोणते ध्येय साध्य होते. म्हणून माणसाने नेहमी आपले मत ठाम ठेवून एकटेच चालले पाहिजे. स्वकर्मावर विश्वास ठेवला पाहिजे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.